हाय फ्रेंड्स, मी Komal Dhongade आणि आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार शेअर करणार आहे. आणि त्या रेसिपीचं नाव आहे पुलाव म्हणा नाहीतर बिर्याणी म्हणा, त्याचं काही नाही, पण मी व्हेज पुलाव बनवणार आहे आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्याची रेसिपी. तर चला रेसिपीसाठी काय काय साहित्य आहे आपण पाहूया. तर इथे आहे फुलगोबी, बटाटा, पूर्ण एक बटाटा घेतलाय, मोठा होता, मटार म्हणजे वाटाणा, शिमला मिरची आणि याच्या दोन तीन मिरच्या घेतल्या आणि आपले थोडे खडे मसाले आणि हे कांदा आणि टोमॅटो चॉपरमधून काढलाय आणि अद्रक आणि लसूणची पेस्ट आहे आणि याच्यामध्ये लाल चटणीची पावडर, अंबारी मसाला, हळद, कोथिंबीर आणि थोडं मी सकाळी कांदा सांबारून ते वाळत घातला होता, कांदा, मीठ आणि जिरे आणि मोहरी आहे. त्यामध्ये मी सोयाबीन एक घालणार आहे, एवढं मी सोयाबीन घेतलेलं आहे. आणि इथं मी लांब लांब तांदूळ पंधरा ते वीस मिनिटं स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन पंधरा ते वीस मिनिटं भिजत घातलेले आहेत. चला तर सर्वात आधी आपण काय करूया, पुलावसाठी लागणारे तांदूळ आहे ते अर्धवट आपल्याला शिजवून घ्यायचे. तर मी या पातेल्यात शिजवणार आहे. तर या पातेल्यात दोन चमचे मीठ घालायचं, थोडंसं तेल घालायचं आणि आपण जे खडे मसाले घेतले ते थोडेसे यामध्ये मी लवंग, हे जे पाने घेतलेले दोन तेजपत्ता आणि एक दालचिनी घेतलेली आहे आणि थोडेसे काळे मिरे घेतलेले, दोन चारच घेतलेले, ते घालून घ्यायचे. आपण इथं भिजू घातलेले तांदूळ यामध्ये घालून घ्यायचे. चला आपण आता सोयाबीनसाठी पाणी गरम करायला ठेवूया. आणि त्यामध्ये काय करायचं, थोडंसं सोयाबीन सोयाबीन जे आपण शिजून उकडून घेणार आहे त्यामध्ये पण थोडंसं तेल टाकायचं, कारण मग सोयाबीन सॉफ्ट होते. आणि किंचित मीठ घालायचं, म्हणजे सोयाबीनमध्ये पण मीठ जाते थोडंसं. हे थोडंसं उकळी आली त्याला की आपण सोयाबीन टाकून देऊ पाण्यामध्ये. तर आता इथं पाणी थोडंसं गरम झाले, आपण सगळे सोयाबीन याच्यात घालून घेऊ. हे पाचच मिनिटं उकळून घ्यायचे सोयाबीन, जेणेकरून सॉफ्ट झाले पाहिजे. जास्त वेळेला उकळायचीही गरज नाहीये, हे लगेच सॉफ्ट होतात. आणि मी छोट्या सोय छोट्या साईजचे सोयाबीन घेतलेले आहे तिथे. आता आपले सोयाबीन शिजून झालेले आहेत, तर ते असे एका पातेल्यात ठेवले आणि त्याच्यावर मी पुरणाची चाळणी ठेवली आहे, त्यात काढून घ्यायचे. त्यावर मस्त थंड पाणी टाकायचं. मग हे सोयाबीन सोयाबीन मधलं मस्त सगळं पाणी काढून घ्यायचे.
अशा पद्धतीने मी सगळ्या सोयाबीनमधलं पाणी काढून घेतलेले आहे. आणि आता आपण काय करूया, हे सोयाबीन या बाउलमध्ये घालून हे टाकून घेऊया. या सोयाबीनवर थोडे थोडे सगळेच मसाले टाकूया. इथं मी अर्धा चमचा मीठ मीठ टाकले, एक चमचा लाल पावडर, लाल तिखट, एक चमचा अंबारी मसाला आणि एक चमचा हळद घातली. आता सकाळी लावलेले दही आहे म्हणून मी एकच चमचा टाकणार आहे, जास्त नाही टाकायचं, आंबट होते नाही तर. आता एकदा आपण हे तांदूळ सगळे हलवून घेऊया आणि चेक करत राहायचं मध्ये मध्ये की अर्धवट शिजला की यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं. हे अर्धवट आता शिजलेलं आहे, पण आणखीन आपण याला थोडंसं शिजू देऊया. यात थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि याला चांगलं हातानेच मिक्स करायचं, कारण चमच्याने वगैरे केलं तर सगळीकडे मसाला लागणार नाही म्हणून हाताने मिक्स करायचं. आणि मी कमी कमीच तिखट वापरलेलं आहे सगळ्या. या कढईमध्ये मी पुलाव बनवणार आहे. तर चला यात जे जे साहित्य लागणार आहे आपल्याला, तर या कढईमध्ये आपण हे पहिले तळून घेऊया. थोडं थोडं तेल टाकून तळून घ्यायचं, कारण मग तेल पुलावमध्ये जास्त तेल नाही, आपण वरून थोडंसं तूप पण घालणार आहे पुलावमध्ये. मी एवढं तेल टाकलंय, अंदाजे मी अर्धी वाटी टाकलं असेल. तांदूळ बरेचसे शिजत आले. हे हे बघा, एवढे शिजू द्यायचे. हे काय याचा तुकडा पडतोय की नाही मस्त, एवढे शिजू द्यायचे, जास्त नाही शिजून घ्यायचे. चला तर हे आपण आता कपड्याच्या साहित्याने पातेलं उचलून घेऊया आणि या भातातलं सगळं पाणी काढून टाकूया. अशा पद्धतीने मी खाली एक पातेलं घेतले आणि त्यावर पुरणाची चाळणी ठेवलेली आहे. गरम गरम तांदूळ काढू दे काढून घ्यायचे आणि मग ते चाळणीतच थंड होऊ द्यायचे, म्हणजे ते कसे तांदूळ वेगवेगळे राहतील तर पुलाव आणखीन छान होईल. अशा प्रकारे मी सगळा भा अर्धवट शिजलेला भात या चाळणीत काढून घेतला आणि त्याला थोडंसं मोकळं करायचं, कारण तो थंड पण झाला पाहिजे. चला तर मग माझी तिकडं कढई तापलेली आहे. आता तेल तापले, आपण यात मी दुपारी कट करून उन्हात घातला होता थोडा वेळ कांदा, तो कांदा आपण सगळा कांदा लाल होईपर्यंत तळून घ्यायचा, खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचा, कारण कांद्याने पुलावची चव आणखीन छान होते. अशा पद्धतीने हे बघा आपला कांदा लालसर झालेला आहे आणि हा सगळा कांदा एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. आता हे मी एक एक मोठा आलू घेतलेला आहे आणि तो अशा मोठ्या पद्धतीने कट केलेला आहे. हा पण आपला आलू पण तळून घ्यायचा आहे. आणि त्याच्यासोबतच मी फ्लावर फ्लावर घेतलेला आहे, फुलकोबी, आणि ते पण असं मोठ्या मोठ्या साईजची घेतलेली आहे आणि ती पण आलूसोबत तळून घ्यायची.
अशा पद्धतीने मी आलू आणि गोबी फ्राय करून घेतलेली, ते आपण काढून घेऊया. मस्त ती सगळी काढून घेतलं ना की मग आपल्याला इथं फोडणीची तयारी करायची, कारण मी पुलाव हा कढईतच करणार आहे. आता मी याच्यात आणखी थोडंसं तेल टाकून घेणार आहे. आता अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकून घेऊया. अद्रक आणि लसूणची पेस्ट थोडी लाल झाली ना की आपण मी हा कांदा आणि टोमॅटो चॉपरमध्ये चॉप करून घेतलेले, ते पण घालून टाकून घेऊया. थोडंसं हे लालसर झालं की आपण जे सोयाबीनला सगळा मसाला लावून ठेवला होता ना, ते सोयाबीन पण तेलात टाकून घ्यायचं. कांदा हा अशा प्रकारे कुरकुरीत झाला पाहिजे, म्हणजे त्यांनी काय होतं पुलावाला आणखीन छान टेस्ट येते. हे बघा सगळा कुरकुरीत झालाय कांदा. हिरव्या मिरच्या घालून घेणार टाकून घेणार आहे. आणि शिमला मिरची एक एक पूर्ण शिमला मिरची मी इथं कट करून घेतलेली आहे, अशा साईजमध्ये कट करून घेतलेली आहे. शिमला मिरची एक टाकून घेणार आहे. आणि वाटाणा, हे ताजे फ्रेश वाटाणा आहे, हा वाटाणा पण टाकून घ्यायचा. मस्त त्याला सगळं असं हे होईपर्यंत, सगळं आपलं थोडंफार शिजेपर्यंत हलवून घ्यायचंय. आता यात सोयाबीन टाकून घेऊया. सगळं सोयाबीन टाकून घ्यायचं आणि मस्त हलवायचं. आता आपण हे आलू आणि फुलगोबी जे फ्राय करून ठेवले होते ना ते पण टाकून घेऊया. सगळेच टाकायचे, ते पण एकदम छान होते पुलाव. हलवून घ्यायचं सगळं. यामध्ये आता मसाले टाकून घेऊया. दोन चमचे मी लाल तिखट घातलेले, दोन चमचे नाही मी चार चमचे घालणार आहे, कारण माझा चमचा हा छोटा असल्यामुळे मी चार चमचे अंबारी मसाला घालणार आहे. आणि आपण एक चमचा हळद घाल हळद हळद टाकूया. आणि याला सगळं हलवून घेतलं हलवून घ्यायचा. आणि शिजण्यासाठी आपण ह्याच्यात दोन चमचे मीठ टाकूया, कारण मीठ आपण भातातही टाकलेलं आहे, तर मीठ हे आकारानेच वापरायचं. पण यात एक वाटीच्या आसपास पाणी टाकून घेऊया, जेणेकरून आपला सगळा मसाला छानपैकी शिजेल. आता याच्यावर थोडा वेळ आपण झाकण ठेवून घेऊया.
आता हे आपण शिजलं का एकदा बघून घेऊया. थोडंसं पाणी जरी शिल्लक असलं तर काही नाही होत, कारण आपल्याला नंतर पुलावला एकदा दम पण द्यायचा आहे. ते आपलं आता हे सगळं छानपैकी शिजलेलं आहे. तर आपण काय करूया, हे आता अर्ध बाउलमध्ये काढून घेऊया आणि अर्ध कढईतच ठेवणार आहेत आपण. तर एवढं असं मी साईडला काढून ठेवलेलं आहे. तर गॅसची फ्लेम आपण कमी करून घेऊया. आणि कढईत जे अर्धे आपण ठेवलेलं आहे दम बिर्याणी ह्याच्यासाठी पुलावसाठी जे साहित्य केलेलं आहे ते अर्ध कढईतच ठेवायचं, असं पसरवून घ्यायचं. आणि मग यात जे आपण तांदूळ शिजून घेतलेले तांदूळ अर्धवट शिजलेले यात असे मोकळे मोकळे झालेत बघा, असे पसरवून घ्यायचे, अर्धे घालायचे आणि अर्धे ठेवायचे. आता हे आपण जे अर्धे शिजलेल्या भाज्या अर्धे काढून जे ठेवल्या होत्या ना त्या वरून टाकायच्या. सगळी भाजी आता घालून याच्यात टाकून घ्यायची. तर आपण आता जे कांदा तळून घेतला होता ते कांदा टाकूया. कांदा जास्तीचा घालायचा, एकदम छान लागतो कांदा यात. मी सगळाच कांदा टाकून घेतलेला आहे. कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर पण जास्तीची टाकायची, एकदम भारी लागते कोथिंबीर. आता यात दोन चमचे तूप टाकून घेऊया. जे आपण अर्धे तांदूळ जे ठेवले होते शिल्लक ते पण आता वरतून ते तांदूळ टाकून घ्यायचे. मस्त मोकळे मोकळे तांदूळ झालेले. आता याच्यावर दोन चमचे तूप टा-, तूप टाकून घेऊया. आणि आता मस्त आपण पुलावला एकदा दम देऊया. असं उलट झाकण ठेवायचं, छानपैकी दाबून ठेवायचं. आणि माझ्याकडे वजनदार खलबत्ता असल्यामुळे मी याच्यावर खलबत्ता ठेवून घेतला. आता पुलाव जोपर्यंत रेडी होतोय तोपर्यंत जे आपण हे सगळं साहित्य जे काढून घेतलं होतं ते सगळं आपण उचलून घेऊया आणि ओटा थोडासा क्लीन करून घेऊया. आपण दहा ते दहा ते पंधरा मिनिटं वाफून घेतलेले आहे. आता आपण याचं झाकण उघडून बघूया कसं झालं. तर इथं आता आपला पुलाव रेडी झालेला आहे. तर मी गॅस बंद करून घेते आणि तुम्हाला दाखवते की आपला पुलाव कसा झालेला आहे. हे बघा आपला पुलाव कसा झालेला आहे. तांदूळ पण किती छान शिजलाय आणि सगळा मोकळा मोकळा झालेला आहे.
पुलाव बिर्याणी मसाला बघ खाऊन सांगते की आपला पुलाव कसा झालेला आहे. गरम, खूप गरम आहे. हम्म, एकदम टेस्टी झालेला आहे. विचारा की पुलाव कसा झालेला आहे. भैया खाऊन सांग बरं पुलाव कसा झालेला आहे.
हम्म. मस्त, एकदम मस्त.
अंशू खाऊन सांग बरं कसं झालंय.
चांगला झालेला आहे.
खाऊन सांग बरं कसं झालंय.
खूपच छान झाला, खूपच.
खाऊन सांग बरं कसं झालंय. कसं झालंय? छान झालाय का? वा वा वा, खा. अहो खाऊन सांगा बरं कसं झालंय.
छान झालाय.
हम्म, एकदम मस्त चविष्ट झालाय.
Thank you.
मी जास्तच खाऊन बघ.
मस्त झालं.
एकदम छान झालाय.
आपला पुलाव खूप टेस्टी झालेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही पण एकदा करून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की पुलाव कसा झालेला आहे. आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मला सपोर्ट करत राहा, म्हणजे मी तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ अपडेट करत राहील. Bye bye.